प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये varah jayanti महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी.
त्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी.
आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या 25 तारखेला जे आपण varah jayanti जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण varah jayanti किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र दिलेलं आहे. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये varah jayanti महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी. सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
varah jayanti साजरी झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन त्यांनी पुन्हा निवेदन दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांकडे.
आता परत बोललेत का? त्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी. varah jayanti म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायचे आणि त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरातच त्यांनी करावी, त्याकरता त्यांना शुभेच्छा. इथं माणसं मरतायत, इथं पूर आला आहे, ढगफुटी झाली, शेतकऱ्यांवर दुष्काळी सावट आहे, उद्या बैलपोळा आहे, शेतकऱ्यांचा काळजातला सण आणि अनेक शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे. हे राहिलं बाजूला ना, आता काहीतरी दिशाभूल करायची जरी असतील, पण हे varah jayanti तुम्ही नाही पाहिली, कधी पाहिली? मी पण नाही पाहिली. म्हणजे माझं काय म्हणणं आहे की समजा भगवान कृष्णाची जन्माष्टमी, आपण कृष्णाच्या मूर्तीची प्रतिकात्मक पूजा केली, कारण कृष्ण आता शेवटी पुराण पुरुष आहेत. रामाची रामनवमी करतो ते पुराण पुरुष आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो ते इतिहास पुरुष आहेत, आज ते हयात नाहीत.
अशा महापुरुषांच्या जयंत्या, ईश्वराच्या उपासना हे महत्त्वाचं असतं. आता ते म्हणतात विष्णूच्या 12 अवतारामध्ये वराह अवतार आहे का, तर नक्कीच आहे. पण वराह जयंती साजरी करताना वराहाची सुद्धा पूजा झाली पाहिजे. आणि हे मी म्हणत नाही, विज्ञान आणि समाज आणि विज्ञान यामध्ये विनायक दामोदर सावरकरांनी हे लिहिलेलं आहे की वराह पूजनसुद्धा झाले पाहिजे. तर त्यालाच फक्त आमचे परममित्र नितेश राणे साहेबांनी फॉलो करावं आणि वराह पूजनाची सुरुवात स्वतःपासून करावी.